हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता लेंडवे. माझ्या चॅनलवरती स्वागत आहे तुमचं अगदी मनापासून. माझ्या चॅनलचं नाव आहे आम्ही दोघी मायलेकी. आज आहे का एकादशी, तर माझी एकादश असते म्हणून इथं घातली मी भगर शिजू. आणि सई सई झोपले. काल तिला दीड वर्षाचा डोस दिला, तिला त्रास होतो त्याच्यामुळे ती झोपली. चला दाखवते.
मी भगर आणि शेंगदाणे भाजून आणि दोन मिरच्या भगर करण्यासाठी घेतलेले.
तुम्हा सर्वांना कामादेशी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. इथे सई झोपले, खूप रडली. दीड वर्षाचा डोस दिल्यामुळे खूप रडली आणि बाळ रडायला लागल्यावर कशातच मूड राहत नाही, तसं माझं काम आहे. ती रात्री धरणं जरा किरकिर करत होती डोस दिल्यामुळं, माझं मन कशातच लागत नव्हतं. चला तर मग आता ही झोपले दोस्त, तर बाहेर पाणी चालू केले, पाणी भरून घेऊया, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा. पाणी वगैरे भरून झालेलं आहे. आता भगर केले, भगर खायची. चला मग भगर खा. सकाळी सई किरकिर करत होती म्हणून काय जास्त व्हिडिओ घेतला नाही. आणि आता घ्यायचं म्हटलं तरी लाईटही नाही आणि पाऊस बाहेर चालू आहे, त्याच्यामुळं आता जे सईचं मॉलमधून साहित्य आणले ते आज काय दाखवत नाही, उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन काय काय आणले ते. सई इथं आहे आणि बाहेर पाऊस चालू आहे, तुम्हाला दाखवते. पाहू शकता तुम्ही किती पाऊस चालू आहे. आणि घरात लाईट नसल्यामुळं काही व्हिडिओ पण करता येत नाही, काळा काळा दिसतो. बाहेरला पाऊस बघा किती मोठा आहे. सई जास्तच किरकिर करत होती सकाळी, त्याच्यामुळे जास्त काही व्हिडिओ घेतला नाही. तिला झोपवलं आणि तिला झोपवण्याच्या नादात मी झोपून गेले. आता उभं राहिले इथं. उद- उद्याच्या व्हिडिओमध्ये हाच अर्धा, पण उद्याचा एक छोटा व्हिडिओ बनवेन, जे मॉलमधून आम्ही तिच्यासाठी काय काय खायला आणलेलं त्याचा व्हिडिओ नक्की येईल. पाऊस आलाय आणि विजाही खूप गरजते. वातावरण पाऊस पण येतोय आणि वारं पण सुटले. चला तर मग भेटू उद्याच्या उद्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता लेंडवे. माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे आम्ही दोघी मायलेकी. हा आहे आजचा दुसरा दिवस, कारण त्या दिवशी काही तुम्हाला जमलं नाही, थोडं शूटिंग घेतलं पण पाऊस येत होता आणि सईला डोसही देऊन आणलेला, त्यामुळे जास्त किरकिर करत होते म्हणून व्हिडिओ शूट करायचं काही जमलं नाही. म्हणून हा दुसऱ्या दुसऱ्या दिवशी म्हणता येत नाही, कारण दुसऱ्या दिवशी ला पाऊस पण जोरात चालू होता आणि लाईट पण गेली होती आणि मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हतं तुम्हाला दाखवण्यासाठी.
म्हणून हा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते मॉलमधून आम्ही जे सईसाठी खायला आणले ते दाखवते. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. मी काय काय आणले मॉलमधून हे व्हिडिओमध्ये बघा. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि तुम्ही पाहू शकता इथं इथं झोपले सई. सई झोपले तोपर्यंत शूटिंग घ्यावं म्हणलं, थोडं दाखवा म्हणलं ना, व्हिडिओ राहिलं मग तसंच राहते. आणि करीन करीन म्हटलं पण काही जमलं नाही. आज फायनल तुम्हाला दाखवते काय काय आणले. पिशवीतनं रुमालसुद्धा काढला नव्हता, हाय असंच. हे आहे मक्खान जे सईला आणले. मक्खान सई छानपैकी खाते मक्खान पण, पाहू शकता तुम्ही. परत आणले हे हे आहे कानातलं मळ काढण्यासाठी, तिच्यासाठीच आणले. काजळ लावण्यासाठी पण उपयोग होतो आणि काही असं तिच्या कानात काही गेलं तरी उपयोग होतो. परत आणले खजूर तिला खाण्यासाठी. हे अजून हे लावून ओट्स, हे हे ओट्स सईसाठीच आणले. परत आणले टोस्ट, वाटाणे. हे आहे ते माझ्यासाठी आणले, कारण कुठं जरी मन लागणं झालं तरी काहीतरी पेंटिंग करत बसायचं म्हणून आणले त्यासाठी. ह्यामध्ये आहे कलर, आता काही उघडून दाखवत नाही. त्यानंतर आहे कोलगेट. त्यानंतर तिला वरण वरण करून देण्यासाठी डाळ आणले वरणामध्ये. त्यानंतर आणलाय गूळ शेंगदाण्याचा लाडू करण्यासाठी. शेंगदाण्याचा लाडू पण लवकर करेल, तुमच्या पुढं रेसिपी येईल. त्यानंतर आणलंय मला शॅम्पू. त्यानंतर गुलाब पाणी, मला जे पाहिजे होतं ते. त्यानंतर हा सनसिल्की शॅम्पू. झालं, एवढंच आहे. मॉलमधून सामान आणलं. रोज दाखवेन दाखवेन म्हणते, काही जमलंच नाही दाखवायचं. फायनली आज दाखवून टाकलं काय काय आणलं ते. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला, तुम्हाला कसं वाटलं मॉलमधून जे साहित्य आणलेलं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.